CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Azad Maidan police चौकीमध्ये ना रोहित पवारांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. परवाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला, पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी जी हुज्जत घातली, हात खाली करून, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. आमदारांवरती कुणाचाच धाक राहिला नाही सगळ्याच पक्षाचा, असं वाटतं तुम्हाला?
आमदारांवरती काय?
म्हणजे आमदारांवरती धाक राहिला नाही का, कंट्रोल राहिला नाही का? कारण जे विधानसभेत झालं त्यानंतर रोहित पवारांवर जी कलमं लावली, अरे रावेची
आमदारांनी ज्या पद्धतीने वागायला पाहिजे ती जबाबदारी विसरलेत का ते?
मी त्याच्याशी बोलून विचारतो की तू काही विसरला का, आणि तो विसरला असेल तर
परंतु गुन्हा दाखल झाला ना.
अरे बाबा, मला ह्याच्यामधलं काही माहिती नाही. मी खोटं नाही सांगत. परवाची प्रेस झाली माझी मुख्यमंत्र्यांची आणि आमच्या दोन उपमुख्यमंत्र्यांची, ती झाल्यावर मी रातोरात तिथनं निघालो आणि डायरेक्ट मी बारामतीला गेलो. काल मी दिवसभर बारामतीला होतो. आजची ही मिटिंग आम्हाला घेणं क्रमप्राप्त होतं. त्याच्यावर मी दुपारी पर्यंत काही इतर तालुक्यातली कामं सगळी उरकली आणि 4 वाजल्यापासून आल्यापासून इथंच आहे. ते मला तो गुन्हा दाखल झालेला, म्हणजे मी अक्षरशः आज तर पहाटे 4ला उठून 5ला कामाला लागलो. त्याच्यावर मी काही टीव्ही बघितलेलं नाही, पण तुम्ही सांगताय ही गोष्ट नक्कीच खरी असेल असं गृहीत धरून मी त्याबद्दलची माहिती घेतो. पण सगळ्यांनीच, आम्ही कुणी लोकप्रतिनिधी असला, तो सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो, बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेले, जी घटना दिलेली, जे कायदे केलेले, त्याचा जरी कोणी 5 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल, 25, 26, 30 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल किंवा राज्याचं प्रतिनिधित्व करत असेल, तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून, मी नेहमीच लोकांना सांगत असतो की सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा, शिकवण ही आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे, ती नुसती ऐकायची नाही, तर ती कृतीमध्ये पण आणण्याचा प्रयत्न हा प्रत्येकाने केला पाहिजे. कधी कधी लोक चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहेत, हे स्वतःला फार शाणे समजायला लागलेले आहेत, त्यांना कायदा म्हणजे यांना काहीच वाटत नाही, अशा प्रकारच्या गोष्टी पत्रकार मित्र पण बोलू शकतात आणि सर्वसामान्य नागरिक पण बोलू शकतात. तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही माझ्यासहित कुणी करता कामा नये, भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे. धन्यवाद.